राजाधिराज सद्गुरुनाथ महाराज की जय. आम्ही वैकुंठीचे वासी भाग पहिला. विविध संप्रदायातील 100 संतांची संक्षिप्त चरित्र. श्री.दीपक चंद्रशेखर केळकर,सांंगली यांनी लिहिलेल्या या चरित्र ग्रंथातील आज ऐकूया ज्ञानेश्वर कन्या तथा प्रज्ञाचक्षू परमपूज्य श्री गुलाबराव महाराज यांचं चरित्र भाग पहिला. जन्म आषाढ शुद्ध दशमी शके 1803 म्हणजेच 6 जुलै 1881 आणि निर्याण तिथी भाद्रपद शुद्ध द्वादशी म्हणजेच वामन द्वादशी शके 1837 म्हणजेच 20 सप्टेंबर 1915. महाराष्ट्रात वऱ्हाड प्रांतात अमरावती जिल्ह्यातील लोणी टाकळी या गावी श्री गोंदूजी राणोजी मोहोड या नावाचे एक सदाचार संपन्न आणि सचशील गृहस्थ राहत होते. त्यांच्या पत्नीचं नाव सौ आलोकाबाई. मोहोड घराणं हे मूळचं राजस्थानमधलं, पण पुढे ते उत्तर प्रदेश, मराठवाडा असा प्रवास करत वऱ्हाडातील माधान या गावी स्थायिक झाले. श्री गोंदोजी मोहोड आणि सौ आलोकाबाई या दाम्पत्याच्या पोटी आषाढ शुद्ध दशमी शके 1803 म्हणजेच 6 जुलै 1881 या दिवशी पुत्ररत्न जन्माला आलं. बारशाच्या दिवशी या मुलाचं नाव गुलाब ठेवण्यात आलं. हा गुलाब म्हणजेच आमचे श्री गुलाबराव महाराज हे होत. श्री गुलाबराव महाराज हे 8-9 महिन्यांचे असताना त्यांचे डोळे आले आणि जंतुसंसर्ग झाला. त्यावर उपाय म्हणून शेजारच्या एका म्हाताऱ्या स्त्रीनं त्यांच्या आईला आयुर्वेदाचं औषध सुचवलं. त्याप्रमाणे तिथल्या एका वैदूनं त्यांच्या डोळ्यात झाडपाल्याचा रस घातला. त्यामुळं त्यांना डोळे उघडता येईनात आणि या औषधानं डोळे बरे होण्याऐवजी त्यांचे डोळे कायमचेच गेले आणि अंधत्व आलं. बालपणीच अंधत्व आल्यानं त्यांच्या आईनं अत्यंत कष्टानं त्यांचा सांभाळ केला. डोळे नसले तरी महाराज हे सर्वसामान्य मुलांप्रमाणे सगळ्यांच्यात खेळायचे, मस्ती करायचे असा क्रम सुरू होता. श्री गुलाबराव महाराज यांच्या पाठीवर रंगी नावाची एक बहीण जन्माला आली, पण या बाळंतपणात इसवी सन 1885मध्ये महाराजांच्या मातोश्रींचं निधन झालं आणि पाठोपाठ काही दिवसांनी बहिणीचंही निधन झालं.
यावेळी महाराजांचं वय फक्त 4 वर्षांचं होतं. सांभाळ करणारी आईच निघून गेल्यानं महाराजांचा सांभाळ कोण करणार असा प्रश्न निर्माण झाला. यावेळी महाराजांना सांभाळण्याची जबाबदारी त्यांच्या आजीनं म्हणजे आईच्या आईनं घेतली. आजीच्या मायेखाली बाळपण सुखात जात असतानाच महाराजांच्या वयाच्या 10व्या वर्षी आजीचं निधन झालं. परत त्यांच्यावर दुःखाचं आभाळ कोसळलं. लहान वयातच श्री महाराजांना श्रीकृष्णाचं दर्शन झालं. जेवता जेवता त्यांनी दोन्ही हात वर केले. हे एकानं बघितलं आणि विचारलं, गुलाब, हे काय हात वर करतोयस? यावर गुलाबराव महाराज म्हणाले, एक सुंदर लेकरू पुढे आलं, त्याला 4 हात होते, कपाळाला केशरी गंध होतं आणि कानात कुंडलही होती. लहानपणापासूनच श्री गुलाबराव महाराजांना ध्यानधारणेची आवड होती. पोथ्या, पुराणं, आरत्या, अभंग, स्तोत्र इत्यादींची विशेष आवड होती. स्मरणशक्ती दांडगी असल्यानं जे एकदा कानावर पडलं ते पाठ व्हायचं. हठयोगातील सिंहासन मुद्रा आणि अन्य क्रिया ते सहजपणे करीत असत. एकादशी आणि सोमवार हे व्रत ते निष्ठेनं करीत असत. रात्री सर्वजण झोपले की तोंडावर पांघरूण घेऊन महाराज ध्यानाला बसत असत आणि त्यातच ते समाधी अवस्थेत जात असत. सकाळपर्यंत ते त्याच अवस्थेत असत. वयाच्या 11व्या 12व्या वर्षी त्यांनी शिवलीलामृताचा 11वा अध्याय आणि व्यंकटेश स्तोत्र हे दोन्हीही पाठ केलं. श्री लक्ष्मण भट्ट जोशी नावाचे एक पुरोहित होते. त्यांच्याकडून ते म्हणवून घेत असत आणि ऐकून पाठ करत असत. मुसलमानांच्या कुराणातील आयातीसुद्धा त्यांनी दुसऱ्यांकडून वाचून घेऊन त्या पाठ केल्या. अशा अलौकिक आणि असामान्य बुद्धीचे श्री गुलाबराव महाराज होते. श्री गुलाबराव महाराज यांच्या मातोश्रींनी लवकर देह ठेवल्यानं त्यांच्या वडिलांनी दुसरा विवाह केला. या सावत्र मातेबरोबर एकदा ते त्यांच्या सावत्र मामाकडे गेले. या मामाच्या कानावर महाराजांच्या अलौकिकत्वाच्या गोष्टी आल्या होत्या, पण त्याचा अशा गोष्टींवर विश्वास नव्हता. महाराज समोर दिसल्यानंतर तो मामा यांना नाही नाही ते बोलायला लागला, पण महाराजांनी त्याच्या बोलण्याकडे कानाडोळा केला. थोड्या वेळानं महाराज भोजनाला बसले. परत त्यांना त्या दिवशी भोजन करताना बाळकृष्णाचं साजिरं गोजिरं रूप दिसलं.
महाराज दोन्ही हात पुढे करून त्या बाळकृष्णाला धरायचा प्रयत्न करायला लागले. हे बघून मामाला यांचा वेडेपणा वाटला. याबाबत त्यानं महाराजांना विचारलं तेव्हा महाराज म्हणाले, तुला सांगितलं तर तुला पटणार नाही. तेव्हा तिथला एक जण कुत्सितपणे म्हणाला, अहो हा साधू पुरुष आहे, आला असेल देव त्याच्या ताटातील खायला. हे ऐकून तिथले उपस्थित लोक हसायला लागले. मामा म्हणाला, हा कसला साधू, हा खोटा साधू आहे, गोठ्यातलं शेणसुद्धा खाईल असा हा वेडा आहे. हा झालेला अपमान महाराजांना सहन झाला नाही. महाराज ताटावरून उठले, गोठ्यात गेले आणि शेण भक्षण केलं आणि त्यांच्या मुखातून शब्द बाहेर पडले, या कुटुंबावर अवकृपा झाली आहे, या कुटुंबाचा निर्वंश होईल आणि गोठ्यातल्या गुरांची शेपटीसुद्धा शिल्लक राहणार नाही. असं म्हणून महाराज तिथून बाहेर पडले आणि परत माधानला आले. पुढे काही दिवसातच मामाच्या कुटुंबाची वाताहत झाली, सगळी गुरं गेली, घरातली माणसं एकापाठोपाठ दगावली, सगळं कुटुंब उद्ध्वस्त झालं. अशा अनेक घटना महाराजांच्या आयुष्यात घडल्या. श्री महाराजांचा फाल्गुन वद्य पंचमी इसवी सन 1896 या दिवशी पूर्णा नामक कन्येशी विवाह झाला. विवाहानंतर तिचं नाव मनकर्णिका ठेवण्यात आलं. आपल्या लग्नाच्या दिवशी वादळ होऊन पाऊस पडेल असं भाकीत श्री गुलाबराव महाराजांनी वर्तवलं होतं, तसंच झालं. पावसाळ्याचे दिवस नसतानाही गडगडाटासह पाऊस पडला. श्री महाराजांची ही अचाट वाचासिद्धी पाहून पूर्वी एकदा त्यांची आजी त्यांना म्हणाली होती, गुल्या, तू काही बोलू नकोस, गप्प बसत जा, कारण तू बोलतोस ते खरं होतं, त्यामुळं लोक तुला काळजिभ्या म्हणतात आणि आजीच्या लाडानं वाया गेला असं म्हणतात. हे ऐकून गुलाबराव महाराज म्हणाले, आजी, मला जसं दिसतं तसं मी बोलतो, उगाच द्वेषानं बोलत नाही. त्यानंतरही महाराजांनी कित्येकांना जे भाकीत सांगितलं ते तंतोतंत खरं ठरलं. श्री गुलाबराव महाराज हे लोणी इथं आपल्या आजोळी गेले होते. तिथं त्यांची कारंजकर बुवा यांच्याशी गाठ पडली. ते महानुभाव संप्रदायातील महंत होते. या संप्रदायासच मानभावी संप्रदाय असंही संबोधलं जात असे. त्या काळात हे लोक श्री शंकराची निंदा करत असत. महाराजांच्या आजोळचे लोक या पंथाचे अनुयायी होते. या लोणी मुक्कामातच महाराजांनी या संप्रदायाची दीक्षा घेतली आणि यथाविधी कारंजकर बुवांकडून मंत्र घेतला.
सामवेदातल्या ऋचा बिनचूक म्हणून दाखवल्या. श्री महाराज हे महानुभावी सांप्रदायिक झाले हे त्यांच्या चुलत्यांना कळलं. ते लोणीला आले आणि ते महाराजांना माधानला घेऊन आले. खरं तर महाराजांनी दीक्षा घ्यायचं कारण वेगळं होतं. त्या संप्रदायातील विचारसरणी कशी चुकीची आहे हे त्यांना दाखवून द्यायचं होतं, म्हणून त्यांनी दीक्षा घेतली. त्याचा रीतसर अभ्यास केला आणि महानुभावपंथीयांच्या अपप्रचाराला प्रत्युत्तर देण्यासाठी ते सिद्ध झाले. त्यांनी या पंथाचे सर्व ग्रंथ वाचून घेतले आणि त्यातील आक्षेपांना उत्तर देऊन खंडन केलं. त्यावर काही लेखही लिहिले. यामुळं या पंथातील भल्या भल्या लोकांची तोंडं बंद झाली. इसवी सन 1901 साली आपली पत्नी सौ मनकर्णिका यांच्यासह ते आळंदी इथं श्री ज्ञानेश्वर माऊलींच्या दर्शनासाठी आले. लहानपणापासूनच ते ज्ञानेश्वरीचा अभ्यास करत असत. त्यामुळं माऊलींबाबत त्यांच्या अंतरात ओढ होती. माऊलींच्या समाधी मंदिरात प्रवेश करताच त्यांच्या डोळ्यातून घळाघळा अश्रू वाहू लागले. महाराज समाधीसमोर पद्मासन घालून ध्यानस्थ बसले. त्याच अवस्थेत 4 दिवस होते. माऊलींनी त्यांना साक्षात समोर येऊन अनुग्रह द्यावा अशी त्यांची मनोमन इच्छा होती. हा भाव बघून श्री ज्ञानेश्वर महाराज त्यांच्यासमोर प्रकट झाले आणि त्यांनी मस्तकावर हात ठेवून अनुग्रह केला. नाममंत्र दिलेल्या दिवसापासून ते स्वतःला ज्ञानेश्वर कन्या संबोधू लागले. संप्रदाय सुरतरू या ग्रंथात त्यांनी या महादीक्षेचा उल्लेख केला आहे. ते म्हणतात, माझा सद्गुरू करुणाघन आळंदीपती कल्याण निधान, जेणे आपुलिया नामाचा मंत्र देऊन कृतार्थ केले मज लागी. इसवी सन 1903मध्ये म्हणजे वयाच्या अवघ्या 22व्या वर्षी अमरावती इथल्या शुक्लेश्वर वाठोडा इथं श्रीमद भागवतातील दशमस्कंधात सांगितल्याप्रमाणे त्यांनी कात्यायनी दीक्षा व्रत घेतलं. हे व्रत गोपींनी श्रीकृष्णाच्या प्राप्तीसाठी केलं होतं. याप्रमाणे त्यांनी हेमंत ऋतूमध्ये या व्रताची दीक्षा सुरू केली. पुढे 33 दिवस गोपीभाव धारण करून श्रीकृष्ण चिंतनात मग्न राहून व्रत केलं. यानंतर महाराज स्वतःला कृष्ण पत्नी समजू लागले आणि त्यांनी स्त्रीवेश धारण केला. मंगळसूत्र, भाळी कुंकू, वेणी, बांगड्या इत्यादी स्त्री शृंगार त्यांनी परिधान करण्यास सुरुवात केली. रासक्रीडेचा अधिकार हा कात्यायनी व्रतानं प्राप्त होतो. गोपींनी जी भक्ती साधली ती माधुर्य भक्ती साधली.
मधुरा भक्ती हा भक्तीतील सर्वोच्च प्रकार आहे. परमेश्वराबरोबर पती पत्नीचं नातं असणं असा हा भाव आहे. या नात्यामध्ये समर्पण हा भाव असतो, म्हणून मधुर भाव महत्त्वाचा आहे. श्री गुलाबराव महाराज यांनी लग्न झाल्यापासून आपल्या पत्नीस वैषयिक भावनेनं स्पर्शसुद्धा केला नव्हता. एवढंच नाही तर पत्नीला संयमाचे धडे दिले होते. एकदा श्री महाराज हे चांदूर बाजार इथं कुरियाभाई यांच्या घरी गेले आणि दारात उभं राहूनच भाकर वाढ ग माय असं ओरडले. या कुरियाभाई दाम्पत्याचं महाराजांवर पुत्रवत प्रेम होतं. कुरियाभाई यांच्या पत्नीनं महाराजांना अचानक विचारलं, मला जे हवं आहे ते द्याल का? तेव्हा महाराज म्हणाले, देतो माय, पण काय पाहिजे ते सांग. तेव्हा पत्नी म्हणाल्या, वचन दिलेत तर सांगेन. हे ऐकून महाराज म्हणाले, दिलं वचन, काय ते सांग. तेव्हा या कुरियाभाईंच्या पत्नीनं मागणी केली की आपली पत्नी सौ मायबाई उर्फ मनकर्णिका हिची पुत्रप्राप्तीची इच्छा पूर्ण करा, बाकी माझं काहीही म्हणणं नाही. हे मागणं ऐकल्यावर महाराज एकदम गप्प झाले. या बाबतीत ते श्री कुरियाभाई यांच्याशी वाद करू लागले, पण शेवटी कुरियाभाईंचं म्हणणं मान्य करून अनिच्छेनं दिलेलं वचन पूर्ण करण्याचं त्यांनी मान्य केलं. याप्रमाणे यथावकाश श्री महाराजांच्या पत्नी सौ मनकर्णिका या गर्भवती राहिल्या आणि इसवी सन 1905 साली त्यांना मुलगा झाला. या मुलाचं नाव अनंत ठेवण्यात आलं. ज्ञानेश्वर कन्या तथा प्रज्ञाचक्षू परमपूज्य श्री गुलाबराव महाराज यांच्या चरित्राचा हा होता भाग पहिला. राजाधिराज सद्गुरुनाथ महाराज की जय.